शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि आनंदाची देखील बातमी आलेली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरसकट रक्कम जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई आणि किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, राज्यातील 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गतवर्षीच्या पीक विम्यापोटी 1927 कोटी रुपयांचा निधी वितरित. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिलेच पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्यातील 6 जिल्ह्यातील म्हणजेच की नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गतवर्षीच्या म्हणजेच की 2023च्या पीक विम्यापोटी 1927 कोटी रुपयांचा निधी हा वाटप करण्यात आला आहे. त्यामुळे या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, यावर्षीचा देखील म्हणजेच की खरीप हंगामाचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि याच्यासाठी कोणते जिल्हे पात्र आहेत सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. मोठी बातमी, लाडक्या बहिणीला ठरल्याप्रमाणे 2100 रुपये देणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन, निकषाबाहेरच्या बहिणींना मात्र पुनर्विचार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना यापुढेही सुरूच राहील. त्याचबरोबर या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना आश्वासन दिल्याप्रमाणे 2100 रुपये देण्याचा निर्णय हा अर्थसंकल्पामध्ये घेतला जाईल, असे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. मुख्यमंत्री पदाचा पदभार घेतल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. देवेंद्र पर्वाचा प्रारंभ, फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून तर एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी घेतली उपमुख्यमंत्री पदाची शपथ. राजकीय दिग्गज, संत महंत, सिने कलाकारांच्या उपस्थितीमध्ये शानदार शपथविधी. जर पाहायला गेलं तर मी देवेंद्र फडणवीस ईश्वर साक्षी शपथ घेतो की मुंबईच्या ऐतिहासिक आझाद मैदानावर ठीक 5 वाजून 37 मिनिटांनी हे दृढ निश्चयी स्वर घुमले, तेव्हा शेजारच्या व्यासपीठावरील साधू संतांचे आशीर्वचन कानी पडत होते, तर समोर कृतार्थ भाजप महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जयघोष चालवला होता. या भारलेल्या वातावरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राचे 21वे मुख्यमंत्री म्हणून राज्यपाल CP Radhakrishnan यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली आणि तिसऱ्या देवेंद्र पर्वाची औपचारिक सुरुवात झाली. पाठोपाठ एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
अग्रिम पीक विमा निधी मंजूर. जालना जिल्ह्यातील 3 लाख शेतकऱ्यांना 412 कोटी रुपयांचा निधी. सध्या जर पाहायला गेलं तर आता अग्रिम पीक विम्यासाठी जालना देखील जिल्हा पात्र पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम पीक विम्यापोटी 412 कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला असून आता जालना जिल्ह्यातील जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. हवामानासंदर्भातील बातमी. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणामध्ये वादळी पावसाचा इशारा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हवामानासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये थंडीची लाट कमी झाली असल्याचे चित्र आहे. त्याचबरोबर सध्या राज्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. जर पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणामध्ये वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. श्रीलंकेमध्ये भारतीय कांद्याची निर्यात वाढणार, कांदा उत्पादकांना मिळणार दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर श्रीलंका सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे भारतीय कांदा उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. श्रीलंकेने आयात शुल्क 30% 10% केल्यामुळे भारतीय कांदा निर्यातदारांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. त्यामुळे आता भारतीय कांदा श्रीलंकन बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जाऊ शकेल. या निर्णयामुळे कांद्याला दरही चांगले मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ऊसाला प्रतिटन 3700 रुपये दर न दिल्यास हंगाम रोखणार, शेतकरी संघटनेचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाच्या गळीत हंगामाची पहिली उचल 3700 रुपये प्रतिटन जाहीर करावी, अन्यथा हंगाम रोखण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मोठी बातमी. नुकसान भरपाईचे 61 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग, शेतकरी वर्ग सुखावला. सध्या जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अकोला जिल्ह्यामध्ये जून ते ऑक्टोबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती व फळपिकांचे त्याचबरोबर शेतजमिनीचे मोठे नुकसान झाले होते. त्याकरिता राज्य सरकारने निधी मंजूर केला होता. त्यानुसार आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईपोटी 61 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात आला आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील आपण बातमी पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. लसूण दरासंदर्भातील बातमी. लसूण दर तेजीतच. सध्या जर पाहायला गेलं तर लसणाचे बाजारभाव तेजीमध्ये आहेत. देशातील बाजारामध्ये लसणाची आवक कमी आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला आहे. देशातील अनेक भागामध्ये लसणाची लागवड सुरू आहे, त्यामुळे हा लसूण बाजारामध्ये येण्याला उशीर आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लसणाला 300 ते 400 रुपये किलोचा दर मिळत आहे.
सर्व शेतमालाची खरेदी हमीभावाने, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पंतप्रधान मोदी यांनी 2019 पासून उत्पादक किमतीवर 50% अधिक धरून किमान हमीभाव मोजण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानुसार आता सर्व शेतमालाची खरेदी हमीभावाने होणार असल्याचे केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे. त्यामुळे आता नक्कीच शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. मोठी बातमी, नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 25% अग्रिम देण्याच्या विमा कंपनीला सूचना. सध्या जर पाहायला गेलं तर आता नांदेड देखील जिल्हा पीक विम्यासाठी पात्र असून नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 25% अग्रिम देण्याच्या विमा कंपनीला सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25% अग्रिम पीक विम्याची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. कांद्याचा पीक विमा घेण्याचे शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामाचा पीक विमा हा भरण्यास सुरुवात झालेला आहे. 1 रुपया प्रति अर्ज भरून शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येते. सध्या जर पाहायला गेलं तर कृषी विभागाने केलेल्या प्रयत्नांमुळे रब्बी हंगामासाठी कांदा पिकाला विमा संरक्षण मिळणार आहे. त्यामुळे कांद्याचा पीक विमा घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे. पीक विमा भरण्याकरिता शेतकऱ्यांना 15 डिसेंबरपर्यंत अंतिम मुदत आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, धाराशिव मधील अतिवृष्टीच्या भरपाईचे 308 कोटी रुपये रखडले, लवकरच मिळणार नुकसान भरपाईची रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या खरीप हंगामातील पिकांच्या नुकसान भरपाईचे 308 कोटी 21 लाख रुपये सरकारकडे अडकले होते. दोन्ही महिन्यातील भरपाईसाठी निधीची मागणी जिल्हा प्रशासनाने उशिरा केल्यामुळे आधी हा निधी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अडकला. त्यानंतर ह्या निधीसाठी प्रशासनाला नव्या सरकारच्या स्थापनेची प्रतीक्षा करावी लागली. मात्र आता नवीन सरकार स्थापन झाल्यामुळे लवकरच आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 308 कोटी रुपयांची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. दर महागल्याने ग्राहकांनी फिरवली शेवग्याकडे पाठ, शेवगा 500 ते 600 रुपये किलो, परराज्यातील आवकाचा शेतकऱ्यांना फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेवग्याचे दर अतिशय महाग झाले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहेत. दर महागल्यामुळे ग्राहकांनी शेवग्याकडे पाठ देखील फिरवले असल्याचे चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर शेवग्याला 500 ते 600 रुपये प्रति किलोचा दर मिळत आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपयांची रक्कम होणार वर्ग. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच 4000 रुपयांची रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेच्या आगामी म्हणजेच 19व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता 4000 रुपयांची रक्कम लवकरच वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे.
सत्ताधारी आमदारांचा शपथविधी, विरोधकांचा शपथविधीवर बहिष्कार, ईव्हीएमच्या मुद्द्यावर सभात्याग. जर पाहायला गेलं तर सत्ताधारी आमदारांचा शपथविधी आपल्याला पाहायला मिळाला, मात्र विरोधकांनी शपथविधीवर बहिष्कार केले असल्याचे चित्र होते. तर शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.